नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, DRISHTI ONLINE CLASSES प्लॅटफॉर्मवरती मी प्राध्यापक लोणकर सर तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक स्वागत करतो. TET 2025 या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणारा घटक आहे भूमिती आणि आपण भूमितीमधील काही महत्त्वाच्या प्रश्नांची सिरीज सुरू केलेली आहे. या भूमिती या विषयामधील अत्यंत अत्यंत महत्त्वाचा जो परीक्षेला संभाव्य येऊ शकतो असा प्रश्न जो आहे तो स्क्रीनवरती आहे. पहा, प्रसादचे घर दोन मंदिरापासून समान अंतरावर आहे. घराचे प्रत्येक मंदिरापासूनचे अंतर 200 मीटर आहे. दोन्ही मंदिरातील अंतर 240 मीटर आहे. प्रसादचे व सागरचे घर हे दोन्ही मंदिरांना जोडणाऱ्या रस्त्याच्या विरुद्ध बाजूस आहे. सागरच्या घराचे प्रत्येक मंदिरापासूनचे अंतर 150 मीटर आहे. तर प्रसाद व सागरच्या घरातील अंतर काढा. बघा, प्रश्नाचं मिनिंग अगोदर नीट समजून घ्या. आपण प्रश्न वाचत वाचत याची डायग्राम या ठिकाणी तयार करू. प्रसादचे घर दोन मंदिरापासून समान अंतरावरती आहे. समजा आपण काय केलं बघा, आता या ठिकाणी आपण असं गृहीत धरूया की या दोन ठिकाणी बघा, या दोन ठिकाणी मंदिर आहेत. म्हणजे ए या ठिकाणी एक मंदिर आहे आणि बी या ठिकाणी एक मंदिर आहे असं आपण गृहीत धरू. आता या दोन मंदिरापासून पहिल्या मंदिरापासून जेवढं अंतर आहे तेवढंच अंतर आपल्याला घ्यायचं आहे. बघा, तेवढंच अंतर आपल्याला घ्यायचं आहे. दोन्ही अंतर सारखे आहेत असं गृहीत धरा. म्हणजे पी या ठिकाणी बघा प्रसादचे घर आहे आणि या प्रसादचे घर मंदिर ए पासून आणि मंदिर बी पासून समान अंतरावरती आहे. चला मग आता प्रत्येक मंदिरापासूनचे अंतर 200 मीटर आहे, म्हणजे आपण या अंतराला काय म्हणणार आहे, 200, हे 200 मीटर अंतर आहे. पुढं दोन्ही मंदिरातील अंतर 240 मीटर आहे. आता या ठिकाणी जर आपण विचार केला तर दोन्ही मंदिरामधलं जे अंतर आहे बघा, हे दोन मंदिरं जे आहेत ते दोन मंदिरं जर तुम्ही अशी जॉईंट केली, जोडली, तर या दोन मंदिरातील अंतर तुम्हाला दिलेलं आहे 40 मीटर. ओके. पुढं प्रसादचे व सागरचे घर दोन्ही मंदिरांना जोडणारा रस्ता, आता हा AB नावाचा रस्ता आहे, याच्या विरुद्ध बाजूस आहे. म्हणजे मधला जो रस्ता आहे सागरचं घर जर या वरच्या बाजूला असेल तर प्रसादचं घर हे खालच्या बाजूला आहे, म्हणजे रस्त्याच्या विरुद्ध बाजूला या दोघांची घर आहे ती. मग आता आपण प्रसादचं घर जर खालच्या बाजूला घेतलं असेल तर आपण काय करूया, या ठिकाणी इथं आपण सागरचं घर कन्सिडर करूया. आणि मग सागरचं घर सुद्धा बघा, सागरच्या घराचे प्रत्येक मंदिरापासूनचे अंतर किती आहे? 150 मीटर आहे. म्हणजे हे सुद्धा सागरचे घर मंदिरापासून समान अंतरावर आहे. म्हणजे मग आता मी काय करतो, सागरच्या घराचं आणि पहिल्या मंदिरापासूनचं अंतर घेतो. हे अंतर जेवढं आहे तेवढंच अंतर दुसऱ्या मंदिरापासून आहे, याला अशी टिकमार्क करतो. हे अंतर तुम्हाला दिलंय 150 मीटर, हे पण सेम आहे 150 मीटर. आता तुम्हाला जे अंतर काढायला विचारलेलं आहे ते अंतर कुणाचं आहे बघून घ्या. ते अंतर कुणाचं आहे तर प्रसादच्या व सागरच्या घरातील अंतर किती. आता प्रसादचं घर इथं आहे बाळांनो आणि सागरचं घर इथं आहे, तर ह्या दोन घरांमधील अंतर किती आहे म्हणजे आपल्याला SP हे अंतर तुम्हाला विचारण्यात आलेलं आहे की जे उत्तर कुठं आहे, पर्यायामध्ये आहे. आता बघा बरं कसं सोडवायचं. आपण जर थोडं निरीक्षण केलं लक्षात घ्या तर ही आकृती कशाची आहे हो? बघा, हे वरचे दोन भाग असे सारखे आहेत, हे खालचे दोन भाग असे सारखे आहेत, तर नक्कीच ही आकृती एखाद्या पतंगासारखी आहे. म्हणजे पतंग कसा असतो माहिती आहे का तुम्हाला? बघा, पतंगाच्या या दोन बाजू अशा सारख्या असतात आणि इकडच्या या दोन बाजू अशा सारख्या असतात. ही बाजू ही बाजू सारखी असते, बाजू ही बाजू सारखी असते. हा एक त्याचा कर्ण असतो पतंगाचा आणि हा एक दुसरा कर्ण असतो. तर अशा प्रकारची जी थोडीशी डायग्रॅम आहे, कारण इथं आपण काय ॲक्च्युअली मेजरमेंट घेतलेलं नाही, तर अशा प्रकारचीच ही डायग्रॅम आहे. याचा अर्थ सरळ सरळ आपल्या लक्षात येतोय की जी आकृती आहे ती कशाची आहे, पतंगाची आहे. मग आता आपण काय करूयात, हे अंतर काढण्याचा आपण प्रयत्न करू. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आपण, एक गोष्ट आपण लक्षामध्ये घेतली पाहिजे की इथं जे काय आहे की नाही, हा इथं उभा जो हा डायगोनल तुम्हाला दिलेला आहे, हा डायगोनल या दुसऱ्या डायगोनलवर नक्कीच लक्षात ठेवा हा राईट अँगल तयार करतो, म्हणजे काटकोन त्रिकोण. इथं 90 डिग्रीचा अँगल आहे, इथं पण खाली 90 डिग्रीचा अँगल आहे, इथं पण 90 डिग्री आहे, इथं पण 90 डिग्री आहे, असं 90 डिग्रीचे ते अँगल तयार होतात. ओके, मग आता आपण काय करूया, इथं एक 90 डिग्री अँगल धरूया आणि समजा इथं नाव आपण जर ओ दिलं, हा point of intersection, okay, point of intersection of the diagonals, जर आपण ओ असा बिंदू दिला तर या काटकोन त्रिकोणामध्ये, हा जो काटकोन त्रिकोण आहे या काटकोन त्रिकोणामध्ये तुम्ही पायथागोरस प्रमेय वापरा.
म्हणून आपण काय करूयात बघा, इन ट्रायंगल किंवा त्रिकोण कोणता घेऊयात आपण, AOP मध्ये घेऊया, बरोबर. AOP मध्ये, हां, AOP मध्ये काय करूयात, पायथागोरसच्या सिद्धांतानुसार, पायथागोरस सिद्धांतानुसार. आता पायथागोरसचा सिद्धांत काय सांगतो की कर्णाचा वर्ग बरोबर, कर्णाचा वर्ग बरोबर पहिली बाजू वर्ग अधिक दुसरी बाजू वर्ग. मी काय करतो, मराठीमधूनच लिहितो, hypotenuse square equal to first side square plus second side square असं इंग्रजी भाषेमध्ये आहे, ते आपण मराठीमधनं लिहिले. आता याच्यातला कर्ण म्हणजे कोण असतो बघा, 90 डिग्रीच्या समोरची बाजू कर्ण आहे, म्हणजे कर्ण किती दिलाय, डायरेक्ट 200चा वर्ग, बरोबर. पहिली बाजू या ठिकाणी इथं किती असेल बघा, हा बरोबर बायसेक्टर असेल तर या 240च्या निम्म हे 120 अंतर होईल आणि इकडे हे 120 अंतर होईल, हे बायसेक्ट होतात. मग याचा अर्थ इथं किती अंतर असणार आहे पहिल्या बाजूचं, 120 अंतर असणार आहे. कारण हे जे कर्ण असतात ना, कर्ण जरी एकमेकांना काटकोनामध्ये येत असतील, छेदत असतील तर ते बायसेक्ट पण होतात, म्हणजे दुभागतात. काय करतात, दुभागतात. म्हणून आपण 240च्या निम्म निम्म घेऊ 120. आणि ही दुसरी बाजू जी आहे की नाही, ही दुसरी बाजू जी OP आहे त्याला समजा आपण एक्स कन्सिडर केलं, एक्स स्क्वेअर करूया. मग 2चा वर्ग 4, एका शून्याचा वर्ग या ठिकाणी 2 आणि एका शून्याच्या या 2 शून्य, ओके, म्हणजे 200चा वर्ग झाला, बरोबर. आता 12, 120चा जर वर्ग तुम्हाला करायचा असेल तर आपण काय करणार, 12चा वर्ग करायचा अगोदर. 12चा वर्ग किती झाला, 144 आणि एका शून्याच्या किती शून्य, 2 शून्य अधिक एक्स वर्ग, बरोबर काय होईल, एक्स वर्ग. हा भाग इकडं घ्या, म्हणजे बघा जवळजवळ याच्यामध्ये ह्या 40,000मधून मला मायनस करावं लागेल 14,400, 14,400. मग आपण काय केलं, 40,000मधून 14,400 वजा केले तर 10 4 गेला, 6 हातचा दिला, 10 5 गेले 5, परत हातचा दिला, 4 2 गेले 2, ते 25,600, 25,600 आणि एक्स वर्ग. आता ही एक्स जर तुम्हाला काढायचा असेल तर हा 2 काढून टाका, म्हणजे आपल्याला काय करावं लागेल हो? आपल्याला याच्यामध्ये काय घ्यावं लागेल बघा, याच्यामध्ये घ्यावं लागेल taking square root. Taking square root, square root म्हणजे काय, स्क्वेअर रूट म्हणजे काय, वर्गमूळ घ्यायचं, बरोबर. काय करायचं, वर्गमूळ घेऊ. म्हणजे वर्गमूळ घेतल्यानंतर मला काय मिळेल बघा, साधी ट्रिक या ठिकाणी इथं वापरा. 256 हा कोणाचा वर्ग आहे, 256 हा 16चा वर्ग आहे, म्हणजे इथं पहिलं तुम्ही 16 लिहून टाका, ओके, 16 लिहून टाका आणि या 2 शून्याची 1 शून्य करून टाका, म्हणजे आपल्याला एक्सचं उत्तर किती मिळतंय हो, एक्सचं उत्तर मिळतंय आपल्याला 160 मीटर. एक्सचं जे उत्तर आहे, एक्सचं जे उत्तर आहे ते आपल्याला किती मिळतंय हो, 160 मीटर असं मिळतं. त्याच्यानंतर आपण काय कन्सिडर करूयात बघा, त्याच्यानंतर आपण काय कन्सिडर करूयात, आता हे जे उभं अंतर आहे, हे जे उभं अंतर आहे, आता समजा आपण या अंतराला काय सपोज करूया, वाय अंतर सपोज करू. तर परत एकदा त्रिकोण आहे बघा SOA. आता परत एकदा जर आपण एक त्रिकोण कन्सिडर केला बघा, थोडंसं आपल्याला आणखी सोडवावं लागेल वरच्या त्रिकोणामध्ये. आपल्याला काय कळेल हो, काय लक्षात येईल याच्यामध्ये, काय लक्षात येईल बघा, कोणता त्रिकोण घ्यायचा आपल्याला, त्रिकोण SOA मध्ये, SOA मध्ये याच्यामध्ये सुद्धा पायथागोरसच सिद्धांत तुम्हाला काय करायचा आहे, वापरायचा. आता पायथागोरसचा सिद्धांत काय आहे, इथं जर 90 अंश असेल तर कर्णाचा वर्ग बरोबर, म्हणजे कर्ण वर्ग किती आला 150, 150चा वर्ग बरोबर, पहिली बाजू इथं किती आहे बघा 120 आहे, म्हणजे इथं 120चा वर्ग अधिक ही बाजू जी आहे ते आपण वाय पकडली आहे म्हणजे वायचा वर्ग. आता 15चा वर्ग किती असतो 125 करा आणि एका शून्याच्या 2 शून्य, 12चा वर्ग 144 आणि एका शून्याच्या 2 शून्य अधिक वाय वर्ग. एक गोष्ट लक्षात घ्या की असा सेम टाईपचा प्रश्न TET परीक्षेमध्ये 2 वेळा रिपीट झालेला आहे, 2 वेळा रिपीट झालेला आहे. त्याच्यामुळं परीक्षेला हमखास हा टाईप अत्यंत महत्त्वाचा असल्या कारणानं मला हा करून ठेवायचा आहे. त्याच्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका आणि तुमचा कॉन्सेप्ट तुम्ही समजून घ्या. ओके, मग आता या ठिकाणी किती 22,500 बघा, 22,500 मधून आपल्याला किती वजा करायचे आहे, तो 14,400 वजा करायचे आहेत, बरोबर. म्हणजे आता इथं 5 4 गेला 1 येईल इथं, परत 12 4 गेले 8 येतील आणि इथं किती येणार आहे बघा, जवळजवळ 8,100 येईल, बरोबर. वाय वर्ग हा इकडं आणून काय केलाय आपण, मायनस केलाय. आता याचं जर वर्गमूळ घ्यायचं असेल तुम्हाला, टेकिंग स्क्वेअर रूट म्हणजे वर्गमूळ घेणे, वर्ग काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, वर्गमूळ घ्यायचं आहे आपल्याला. वर्गमूळ जर आपण घेतलं तर मला काय मिळेल बघा, वाय बरोबर स्क्वेअर निघून गेला, 81 कोणाचा वर्ग आहे 9चा, आणि 2 शून्याची 1 शून्य करून टाका, म्हणजे वायचं उत्तर किती आलं हो, 90 मीटर आलं. आता प्रसाद आणि कोण होता, सागर. प्रसाद आणि सागर या दोघांच्या घरातील जे अंतर काढायचं आहे तुम्हाला, प्रसाद आणि सागर या दोघांच्या घरातील जे अंतर आहे त्या दोघांच्या घरांमधील अंतर जर आपल्याला काढायचं असेल तर घरांमधील अंतर बरोबर, तर बघा इथून बघा सागरचं घर इथं आहे आणि प्रसादचं घर इथं आहे, म्हणजे तुम्हाला SP उत्तर काढायचं आहे. मग SP बरोबर काय असणार आहे, SO अधिक SO plus OP, SO plus OP. SP बरोबर SOचं अंतर आहे Y plus OPचं अंतर आहे तुमचं X, म्हणून SP बरोबर काय मिळेल बघा, वायची किंमत माझ्याकडे आहे 90 आणि एक्सची किंमत आहे माझ्याकडे 160, म्हणून SP बरोबर किती मिळाला 16 आणि 9 झाले 25 आणि बेरजेचा 0 म्हणजे 250 मीटर. याचा अर्थ प्रसाद आणि सागर या दोघांच्या घरांमधील अंतर 150 मीटर, सॉरी 250 मीटर आहे. किती आहे? 250 मीटर आहे. म्हणजे आपला ऑप्शन क्रमांक जो आहे तर तो किती असणार आहे बघा, ऑप्शन क्रमांक सी हा अगदी बरोबर आहे. बरोबर. म्हणजे अशा अनेक भूमितीमधील प्रश्नांचा सराव आपण आपल्या या यूट्यूब चॅनेलवरती करून घेणार आहोत. त्याच्यामुळं व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रियजनांसोबत शेअर करायला विसरू नका. Thank you.